बऱ्याच वेळा परतीच्या पावसाने जायकवाडी धरण 100% भरलं आहे. मला खात्री आहे, जायकवाडी धरण 100% भरल्याशिवाय राहणार नाही. 30 ऑगस्टपर्यंत शहरातील काही भागात पाणी मिळणार आहे. बाकी भागाला सुद्धा 4-5 महिन्यात मुबलक पाणी मिळणार आहे. मी पालकमंत्री असताना अनलिगल होतो. अब्दुल सत्तार ध्वजारोहण करत आहेत, ते आज लीगल झाले आहेत. तुम्ही खैरे यांना विचारलं पाहिजे, आज का थांबले, तेव्हा का थांबत नव्हते. कार्यकर्त्याला समज अशी दिली, तुम्ही कुठेतरी एकाच ठिकाणी राहा.
वरच्या पावसामुळं पाण्यामुळं आपल्याकडे जायकवाडीत पाणी आलेलं आहे, पण ते फारसं समाधानकारक नाही. आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या गोष्टीचा उहापोह झाला पाहिजे होता असं वाटतं.
मी आज स्वातंत्र्य दिनाच्या पहिलं सगळ्या नागरिकांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि आपण जे जायकवाडीच्या पाण्याविषयी जे विचारलं तर मला वाटतं बऱ्याच वेळा असं झालं की परतीचा पावसामुळं जायकवाडीचं धरण हे 100% भरलेलं आहे आणि मला खात्री आहे की हे धरण 100% निश्चित हे भरल्याशिवाय राहणार नाही. आणि शहराला लवकरच आम्ही वारंवार सांगतो की शहराला मुबलक पाणी मिळणार आहे. काही भागाला 30 ऑगस्टपर्यंत काही भागाला लवकरच पाणी मिळणार आहे आणि बाकीच्या भागाला सुद्धा एक 4-5 महिन्यात मुबलक पाणी मिळणार आहे. जे की पाण्याचा तुटवडा आहे तो पाण्याचा तुटवडा राहणार नाही आणि जायकवाडीच्या धरणाचं पाणी पिण्यासाठी कमी पडणार नाही याची मी खात्री देतो.
तर सध्या दुष्काळी स्थिती असल्यासारखी म्हणजे स्थिती असणार आहे, कारण आता वरचा पाऊस फक्त पिकापुरता आहे, पण उर्वरित सगळे धरणं प्रकल्प कोरडे आहेत आणि अशा स्थितीमध्ये सरकारने काहीतरी करायला हवं होतं अशी एक अपेक्षा.
मी काय सांगतो की सध्या खरीपाचं पीक चांगलं आलेलं आहे. खरीपाच्या पिकासाठी पाऊस हा समाधानकारक आहे. पण आता मी सांगितलं की जे धरणं भरलेलं नाही, पाझर तलाव भरलेलं नाही, पण परतीचा अजून मोठाले पाऊस पुढे आहे आणि आम्हाला खात्री आहे की लवकरच पाऊस पडन आणि धरणं वगैरे तलाव वगैरे भरतील आणि शेतकरी समाधानी होईल असं आम्हाला वाटतं.
तुम्ही पालकमंत्री असता असेपर्यंत चंद्रकांत खैरे हे तुम्ही जेव्हा अभिवादन करायला आहे तेव्हा उठून चालले जायचे. आज त्यांनी अब्दुल सत्तार यांची गळा भेट घेतली, थांबलेत ते. आता
ते मी पालकमंत्री असताना अनलिगल होतो आणि सत्तार सेठ आज ध्वजारोहण करतात ते लिगल झालेले. हे खैरे साहेबांनी म्हणजे मला एक सांगायचं की आपण खैरे साहेबाला विचारलं पाहिजे की आज का थांबले, त्यावेळेस का थांबत नव्हते, आपण खैरे साहेबाला विचारलं पाहिजे.
काल तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला सर, तुम्ही हे काय इथं फोटो काढतात तिथं फोटो काढतात, बरोबर, इकडेही काढतात तिकडेही काढतात, त्यामुळे कार्यकर्त्यांना तुम्ही चांगली समज दिलेली आहे.
काय
काय नेमका अनुभव आलेला आहे का?
कार्यकर्त्याला समज अशी दिली की बाबा तुम्ही एकाच ठिकाणी कुठेतरी राहा, बाकी कार्यकर्त्याला काही बोललो नाही. आणि तुमचे जर सगळेच कामं होत असेल, समाधान जर होत असेल तर कशासाठी हे करायचं, एवढं बोललो, बाकी काहीच नाही बोललो.
हा नाही, तुमचा अनुभव काय की बा इकडेही फोटो आणि तिकडेही फोटो काही आले?
हे धर अमोल शिरसाट साहेब, शिरसाट साहेब.
नाही, चलत राहतं, एवढं काही विषय नाही, येत.